होट्टल हे देगलूर तालुक्यातील छोटंसं गाव आहे. देगलूरपासून एक 12 किमी अंतरावर सुंदर असं हे मंदिर आहे. पोट्टल नगरीतील इसवी सन 1070, 1103 आणि 1120 या 50 वर्षातील 3 शिलालेख आहेत. याचा अर्थ सरळ असा की 1070 पूर्वीचे हे देऊळ बांधलेले आहे. परिसरात शिल्पकाराच्या कला सामर्थ्याने होट्टलमधील अवशेषांनी जपलेले हे होट्टलमधील सुंदर देऊळ. इथे नृत्य गणेश पण आहे छान. वेगवेगळ्या नर्तिका वगैरे आहे. वेशभूषा, केशरचना, अलंकार भूषणे, वाद्ये, एक ना एक गोष्टी इथे कलासृष्टीत पाषाणात गोठवलेल्या आहेत. शांत होऊन आपले घुंगरू सोडणारी नर्तिका, नृत्याच्या आविष्कारात पुढच्या पदन्यास टाकणारी नृत्यांगना, वृक्षाच्या वेलीच्या फांदीवर फळ तोडणारी शालभंजिका, वीणा वादन करून थकलेली वीणावादिका, मृदुंगवादिका, एक ना एक अप्सरा इथे भेटतील. या अप्सरा आमच्या काल्पनिक स्वर्गातल्या नाहीत, वास्तवातल्या, आमच्या भौतिक जीवनातल्या कलाकारांच्या कलात्मक मनाला भोवलेल्या त्याचा समर्थ कलाविष्कार जन्मलेला इथल्या पाषाणातून अजरामर होऊन राहिलेला आहे. असे हे सुंदर होट्टल येथील मंदिर. होट्टल मंदिर पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. एकदम सुंदर रचना आहे. ही मृदुला छान सुंदर मंदिर आहे होट्टलचे. बाह्य भिंतीवरील देवदेवता, नृत्यांगना एकदम सुंदर आहे. होट्टलच्या मंदिरात बाह्य मंदिरावर जो आहे तो एक कला संग्रहच आहे. यातील प्रत्येक मूर्ती आपले वेगळेपण दर्शवते. म्हणजे एकदम छान असं सुंदर मंदिर आहे हे. आणि मन अगदी सर्व मूर्ती पाहून अगदी प्रसन्न होऊन जाते. इतके छान सुंदर आणि नक्षी कोरीव काम आहे इथलचं. मंदिर परिसरात येऊन आपल्याला एकदम प्रसन्न असं वाटतं. इथलचा शिल्पकारांना त्याचं कला सामर्थ्य अगदी दाखवून दिलेलं आहे.
मंदिर सभामंडपात 18 खांब आहे. चौकोनी भागात निरनिराळे पौराणिक प्रसंग कोरलेले आहे. हे प्रसंग कुठे कालिया मर्दनाचे आहे तर कुठे रासक्रीडेचे आहे. हे प्रसंग हुबेहूब उभे करण्याचे सामर्थ्य लक्षणीय आहे एकदम. आणि छान बघू शकता किती बारीक कोरीव कलाकाम केलेले आहे याच्यावर, खांबावर. प्रवेशद्वार पाहता द्वारपट्ट्यावर बारीक कोरीव काम लक्षणीय आहे. गाभाऱ्यात प्रवेश द्वाराच्या द्वारपट्टीवर छान कीर्तिमुख चालुक्य कला शैलीत प्रभाव दर्शवलेला आहे बघा छान. आणि हे सुंदर असं गजलक्ष्मीचं मोहक स्वरूप बघून घ्या बरं ते. कीर्तिमुख वगैरे पण आहे याच्यावर हे केलेले. गंगा यमुना द्वारपाल. आणि आत मस्त छान हे गजलक्ष्मीचं हे आणि छान महादेवाचं पिंड बम बम बोले. आणि हे असं छान होट्टल येथील सुंदर मंदिर. तुम्ही नक्की या, व्हिजिट करा अशा वेगवेगळ्या लोकेशनला जाऊन. मित्रांनो, माझं सफर नावाचं यूट्यूब चॅनल.